की दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुका होणार होत्या, मात्र त्यापूर्वी आता मनपा निवडणुका होऊ शकतात. केवळ चंद्रपूर आणि नागपूर या दोनच ठिकाणी, या दोनच पालिकांमध्ये आरक्षण मर्यादा 50 टक्क्यांच्या वर गेली होती. त्यात थोडेसे फेरफार करून मनपा निवडणुका आधी होणं शक्य आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, वसई विरार तसंच पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, संभाजीनगर, मालेगाव, अकोला, नांदेड, परभणी आणि लातूर या महापालिका निवडणुका प्रलंबित आहेत, त्या लवकरच होतील असं कळतंय. आपल्यासोबत ganesh kavade जोडलेत, अधिक माहिती देत आहेत. गणेश,
नक्कीच एकूण जर बघितलं असेल तर 29 महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या प्रलंबित आहे. गेल्या अनेक वर्षापासून या निवडणुका रखडलेल्या पाहायला मिळतात. त्या निवडणुका आता कुठेतरी वेगाने होतील असं चिन्ह सध्या पाहायला मिळते, कारण की या सगळ्या संदर्भामध्ये उद्या महत्वाची बैठक देखील आहे ते निवडणूक आयोगाच्या वतीने बोलावण्यात आलेले. या बैठकीमध्ये महापालिकेतील सर्व आयुक्त असणार आहेत, कारण की प्रारूप मतदान यादी संदर्भामध्ये यात नेमकं सध्याचं काय स्टेटस आहे हे सगळी माहिती आहे ती जाणून घेण्यात येणार आहे. त्यामुळे कुठेतरी या निवडणुकाची घोषणा आहे ती 15 ते 17 20 डिसेंबरच्या मध्यांत होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. त्यामुळे याचं मतदान आहे ते जानेवारीमध्ये पार पडेल असं देखील सांगितलं जातं, कारण की कोर्टाने 31 जानेवारीच्या अगोदर या सर्व निवडणुका घेण्यात यावं हे प्रामुख्याने सांगितलंय. त्याचनुसार आहे ते निवडणूक आयोग कामाला लागलेलं सध्या पाहायला मिळत आहे.
धन्यवाद गणेश सविस्तर माहितीसाठी. महापालिकेच्या निवडणुका आता लवकरच प्रसिद्ध होतील असं कळतंय, कारण उद्या आयुक्तांची एक बैठक बोलावलेली आहे. त्या बैठकीनंतर चित्र स्पष्ट होईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.